मला बाकीचा काचा अभिमान नाही, तो अभिमान आहे मला, याचा नाही अभिमान, मला त्याचा अभिमान आहे जास्त. जनावर, शेळ्या, बकरं वळता, हे करता तीस वर्ष, तीस वर्ष त्यांच्या करता आम्ही काय काय केलं नाही नाही केलं. बाबांना ड्युटी केली म्या, जनावर ढोरं वळले, माझ्या मुलीचं मुलांचं शिक्षण केलं म्या. मी म्हणलं नाही की मी पाऊस आहे का पाणी आहे, काहीच नाही केलं.
चांगलं झालं आपलं.
माझ्या कष्टाला फळ भेटलं.
बाबाच्या चांगलं आपलं झालं एक.
मेहनत घेतली. पुणा, मुंबई, दिल्ली खूप तिने मेहनत घेतली. तिला खूप वेळेस अपयश आले, परंतु तिने तरी मागे हटली नाही ती, तरी तिने यश प्राप्तच केलं.
लढत राहा आणि प्रामाणिकपणे कष्ट करत राहा, यश मिळूनच जाईल तुम्हाला एक दिवस, शंभर टक्के.
शिर्डीची कन्या व श्री साईबाबा संस्थानचे सेवानिवृत्त कर्मचारी किसन पाराजी काटकर यांची कन्या कुमारी सोनाली किसन काटकर यांची महाराष्ट्र पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल तिचे शिर्डीच्या पावन नगरीत आगमन होताच मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी शिर्डी शहरात धनगर समाजातील पहिल्याच मुलीने आपल्या कष्टाने व जिद्दीनं हे यश संपादन केल्याने तिचे आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी व पुष्पवृष्टी करत केक कापून तिचं औक्षण केलंय. यावेळी शिर्डीची कन्या पी एस आय झाली याचा सार्थ अभिमान शिर्डीकरांना असून मुला मुलींमध्ये भेदभाव न करता त्यांना त्यांच्या इच्छेनुसार शिक्षण घेऊ द्या, त्या नक्कीच आईवडिलांचं नाव उज्ज्वल करतील अशा भावना उपस्थितांनी व्यक्त केल्या. तरी आता यशापर्यंत जाण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागला, मात्र कधी जिद्द सोडली नाही. अनेकदा अपयश नशिबी आलं, मात्र प्रयत्न सुरू ठेवले आणि शेवटी यश मिळाले असं पी एस आय सोनाली काटकर हिने स्पष्ट केलंय. या माझ्या यशात आई वडील आणि भावाचे मोठे योगदान असून त्यांनी मला कधीच निराश न करता शिक्षणासाठी नेहमी प्रोत्साहन दिलं असल्याचं सांगितलंय.
छान वाटलं मला, माझ्या यशात सगळेजण सहभागी झालात तुम्ही, छान वाटलं मला खूप. मुख्य तशी ही वाट म्हणजे कुठल्याही स्पर्धा परीक्षे परीक्षेचा विद्यार्थी असो त्याच्यासाठी ही वाट सोपी नसती. आणि त्यातल्या त्यात माझा प्रवास हा युपीएससी पासून सुरू झाला ते एमपीएससीतल्या पी एस आय पदापर्यंत होता. तर त्यात मी सुरुवातीला युपीएससी केली, एक तीन चार अटेम्प्ट दिले, पण नंतर कोरोना आला, मग कोरोना नंतर मी एमपीएससी कडे शिफ्ट झाले आणि त्यातल्या त्यात माझी दोन हजार बावीस ची पीएसआय ची प्रिलिम्स निघाली. मग मी त्याच वेळेस ठरवलं की आता इथं कुठेतरी आपल्याला काहीतरी घेतलं पाहिजे आता हातात. मग त्यावेळेस मी फुल फोकस पीएसआय वरतीच केला आणि म्हणजे आमची दोन वर्ष, ही दोन हजार बावीस ची परीक्षा आहे, दोन हजार चोवीस मध्ये मला आता हे पद भेटतंय. आमची प्रोसेस म्हणजे आमचा मेन्सचा मेन्सच आमची एक वर्षाने झाली. ही प्रोसेस खूप लेंदी होती. माझं ग्राउंडच सात महिने, सात आठ महिने ग्राउंड चाललं होतं. त्यानंतर इंटरव्ह्यू झाले आणि काल कुठेतरी रिझल्ट लागला आणि आम्हाला सगळ्यांना म्हणजे माझ्या घरच्यांना पण खूप आनंद झाला, सगळ्यांना आनंद झाला, पाहुणे रावळे सगळ्यांना आनंद झाला. सगळ्यांचे खूप खूप आभार. त्यातल्या त्यात माझ्या आई वडिलांनी माझ्यासाठी म्हणजे मला फायनान्शियली खूप इंडिपेंडंट केलं त्यांनी. माझ्या वडिलांचं एटीएम माझ्याकडे होतं सगळ्यात महत्वाचं. आणि म्हणजे माझ्या आईचा पण म्हणजे मी जर कधी म्हटले की नाही आता माझ्याच्याने नाही होत, तर ती म्हणायची नाही तू येडी आहे का, लग्न लग्न करून काय करायचंय तुला. म्हणजे तिने ऑलरेडी तीन तीन पोरींचे लग्न झालेले, तिच्या दोन पोरींचे एक मुलाचं. तिला असं झालं की लग्न करून काय नसतं, म्हणजे तू काहीतरी वेगळं कर, असं ती मला काय म्हणायची. म्हणजे कुठेतरी मी जेव्हा निगेटिव्ह व्हायचे ना तर मी यांना फोन करायचे, हे काय करताय ते बघायचे, यांचं काहीतरी कामच चालू असायचं. मग त्याच्यातून मला असं थोडं म्हणजे इन्स्पिरेशन कायम भेटत गेलं आणि मला कधी वाटलं नाही की असं थांबावं म्हणून, काहीतरी आपण करूच हे मला माहित होतं आणि त्याचंच आज फळ, हे खरं माझं नाहीये, हे त्यांचं फळ आहे. मुलींना एकच संदेश देईल, लढत राहा खरं, म्हणजे आई बापांना विश्वासात घेऊन लढत राहा, ते आपल्याला कधीच नाही म्हणत नाही. विश्वासात घेऊन लढत राहा आणि प्रामाणिकपणे कष्ट करत राहा, यश मिळूनच जाईल तुम्हाला एक दिवस, शंभर टक्के. कुठं ना कुठं काय ना काय होतच. सगळ्यांनी माझ्यासाठी भरभरून प्रेम दिलं, सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. काल परवापासून माझे फोन बंद नाहीये, मला लिटरली मेसेज फोन खूप खूप म्हणजे मी सर्वांना अटेंड केलं. जरी नाही मला हे झालं तर मी नंतर कॉल करून अटेंड केलं सगळ्यांना आणि सर्वांनी मला खूप खूप चांगल्या शुभेच्छा दिल्या आहे, चांगलं काम करण्यासाठी शुभेच्छा दिल्या आहे. आणि मी नक्कीच या समाजात, समाजात म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रात चांगलं काम करून चांगलं नाव अजून पुढं चांगलं जेवढं माझ्या हाताने घडता येईल तेवढं मी करेल. माझेच अं, म्हणजे शिर्डी म्हणजे माझं कुटुंबच आहे, मी जन्माला आली तिथं म्हणजे, तर मला आनंद होईल की मी माझ्याच कुटुंबाची सेवा करतेय असा आनंद होईल. आणि कोण वाईट मार्गाला जात असेल तर त्याला सांगल, समजावून सांगल की हा मार्ग नाहीये चांगला, आणि कायदा सुव्यवस्था नीट पाळल शासनाचा.
या प्रसंगी भाऊ संदीप काटकर यांनी आपल्या लाडक्या बहिणीला उचलून कुटुंबाचे आणि समाजाचा अभिमान वाढवला असं सांगत आनंद व्यक्त केलाय. तर आई वडिलांनी आपल्या लेकीबद्दल सांगितले की.
म्हणजे काय आता चांगलं झालं मुलीला, आमच्या समाजात पी एस I आम्हाला सगळ्याच आनंद आहे, कारण आमच्या समाजात नव्हतंच कोणी. तरांची सुद्धा मुलं असो, लहान लहान मुलं, ही आपली प्रामाणिक इच्छा आहे. सगळ्यांनी असंच शिक्षण करावं हे व्हावं, हे. तर मी देवावर विश्वास आहे, पण तिच्या कष्टात सुद्धा यश आलेले आहे. तिने लय कष्ट घेतले. दोन पिढी ना लहानपणी अभ्यास करावा चांगलं, म्हणजे मुलीप्रमाणे पुढे व्हावं अशी आपली प्रामाणिक इच्छा आहे ती. हम्म.
झाला माझा समज म्हणजे लहान असल्यामुळे ती मला म्हणत होती, मला लहान मुलगी नको म्हणून मला मुलगा म्हणत जात आहे. तर माझी आज इच्छा पूर्ण झाली. तीन मुली एक मुलगा आहे. शेवट माझी लहान मुलगी होती, तिच्याकरता भरपूर भरपूर कष्ट केले, भरपूर यश भेटलं. एवढीच आमची विनंती होती.
मुलगी एकच आहे काय
मुला पक्षी मुलीला लय माया, मुलगी म्हणजे आज माझी मुलगी आणि माझा मुलगा येतो आज. काय आहे, माझ्या मुलीची वय किती आहे काय किती आहे, मला याचं व्हायचं नाही, पण माझ्या मुलींना नाक जागेवर ठेवलं त्याचा अभिमान आहे मला आज.
वर्षात बघितली पोरी पण
मला बाकीचा काचा अभिमान नाही, तो अभिमान आहे मला, याचा नाही अभिमान, मला त्याचा अभिमान आहे जास्त. जनावर शेळ्या बकरं वाळता हे करता तीस वर्ष तीस वर्ष त्यांच्या करताना आम्ही काय काय केलं नाही नाही केलं.
आणि केली
बाबांना ड्युटी केली म्या, जनावर ढोरं वळले, माझ्या मुलीचं मुलांचं शिक्षण केलं म्या. मी म्हणलं नाही की मी पाऊस आहे का पाणी आहे, काहीच नाही केलं.
चांगलं झालं आपलं
माझ्या कष्टाला फळ भेटलं.
बाबाच्या करता चांगलं आपलं झालं एकदम.
साईबाबा आणि वीरभद्रच्या कृपेने पी एस I झाली, त्याबद्दल आम्हाला सर्वांना खूप आनंद झालेला आहे.
आणि <clears throat> तिच्या हातून म्हणजे सर्व म्हणजे आमच्या धनगर समाजाच्या मुलं मुलींचं शिक्षण हे ते म्हणजे तिच्या मार्गदर्शन हे चांगलं व्हावं ही अशी बाबाच्या प्रार्थना करतो. तिने आठ नऊ वर्ष खूप मेहनत घेतली. पुणा, मुंबई, दिल्ली खूप तिने मेहनत घेतली. तिला खूप वेळेस अपयश आले, परंतु तिने तरी मागे हटली नाही. ती तरी तिने यश प्राप्तच केलं.
एक तारीख आमची सोनाली किसन काटकर यांना पी एस आयची ऑर्डर मिळाली, त्याबद्दल मी साईबाबाच्या वीरभद्राच्या कृपेने सर्वांना अभिनंदन व आभार मानतो.
ती गावात नाही ना, त्यांना गावात नाही.
व असे सर्वांनी जर असे शिकले हे झाले तर बुवा आमच्या समाजाला आनंद होईल. मी.
आम्हाला जरी इकडे इकडे गेलं कुठं का जरा आ- आम्हाला जरा कारबाडल्यावानी होत होतं, गरबाडल्यावानी बुवा आपल्या मागं कोणी नाही बुवा भक्कम हे ते वाटतच होतं. जे जीवाला आमच्यावाल्या कुणी जरी दम दिला दिला तर मुकडे बसत होतो आम्ही. आता आता थोडं जी थोडं थोडं जरा जीवाला बरं वाटलं, थोडाफार तरी आत्म्याला धीर आला बुवा असं काहीतरी. तसा प्रसंग जर आता झाला तर आपण तिच्याकडून थोडा सल्ला थोडा सल्ला आपण घेऊ शकतो बुवा. काहीतरी त्याच्यातलं माहिती होईल.
आज आमची मावशी सोनाली किसन काटकर हिची पी एस आय या पदी निवड झाली, त्याबद्दल तिचे हार्दिक अभिनंदन. तिनं केलेले कष्टाचे फळ या ठिकाणी तिला भेटलेले आहे. खूप कष्ट करूनही फळ न भेटले आणि तरीही कष्ट करणे हे एक योग्यच परिणाम भेटले.
नमस्कार. अ, माझी मामाची मुलगी जी गेल्या आठ ते नऊ वर्षापासून या परीक्षेसाठी खूप मेहनत घेत होती. पहिले नाशिकमध्ये, मग पुण्यात, मग दिल्लीलाही एक वर्ष राहून आली. खूप वर्ष झाले यश मिळत नव्हते, तरी तिने माघार घेतली नाही. तिच्या आई वडिलांची साथ होती, आमच्या सर्वांचीच तिला साथ होती, पण खास करून तिच्या आई वडिलांची तिला खूप जास्त साथ मिळाली. त्याच्यामुळे तिने तिच्या कष्टाचे आज फळ केले. आमच्या समाजात, आमच्या परिवारात आणि आमच्या समाजातली आज ती पहिली पी एस आय महिला म्हणून ओळखली जाईल. नेहमी तिचं नाव राहील आणि तिच्या नावाने खूप मुलींना प्रोत्साहन मिळेल की आपण हे पुढे केलं पाहिजे, आपण या क्षेत्रात घुसलं पाहिजे, आपलं नाव होतं, आपल्याला एवढी इज्जत मिळते, त्याच्यामुळे ते पुढे जाऊन स्व ते करायची त्यांना एक हिंमत भेटेल हिच्यामुळे. तर तिला खूप खूप अभिनंदन आणि तिने तिने असंच सर्वांना जागृत करत राहावं, तिला अजून खूप यश मिळो, तिला खूप खूप भरभराटी मिळो, हीच आमच्या सर्वांची इच्छा आहे. भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.